राजमाता जिजाऊ, ज्यांना आपण जिजाई, जिजामाता आणि जिजाऊ मासाहेब म्हणून ओळखतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्थान आज प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे. त्याहूनही एक पाऊल पुढे आदरभाव आणि आत्मीयता जिजाऊ मासाहेबांप्रती प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे. मित्रांनो, नेहमीच इतिहासाच्या पानावर अधोरेखित केलेल्या शूरवीर पराक्रमी व्यक्तींचाच जास्तीत जास्त उल्लेख केला जातो, पण त्यांना प्रेरणा देणाऱ्या, त्यांना इतिहासात अजरामर करणाऱ्या मार्गदर्शकांची नावं आणि त्यांचा उल्लेख कमीच होतो. आजही भारतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान कर्तृत्वाला प्रत्येक जण ओळखतो, पण आयुष्यभर हिंदवी स्वराज्याचा संकल्प मनात धरून प्रतिकूल परिस्थितीतही आपल्या पुत्राला अखंड प्रेरणा देणाऱ्या जिजाऊ मासाहेबांना फार कमी लोक ओळखतात. तर चला मित्रांनो, आज आपण संस्कारमूर्ती स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेबांबद्दल जाणून घेऊ. सिंदखेड, जो आजच्या महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात येतो, त्या सिंदखेडमध्ये बारा जानेवारी सन पंधराशे अठ्ठ्याण्णवमध्ये सरदार लखोजीराव जाधव यांच्या घरी जिजाई यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई होते. जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज. लखोजीराव जाधव हे पराक्रमी मराठा सरदार, पण ते निजामशाहीच्या दरबारी कार्यरत होते. त्याच निजामशाही दरबारात मालोजीराजे भोसले लखोजीराव जाधव यांच्या अधीन शिलेदारपदी कार्यरत होते. याच मालोजीराव भोसले यांचे पुत्र शहाजीराजे भोसले यांच्यासोबत सन सोळाशे पाच मध्ये जिजाई यांचा विवाह झाला. जिजाबाई त्यावेळेस आठ वर्षाच्या होत्या आणि शहाजीराजे बारा वर्षाचे. जिजाबाईंना त्यांच्या दोन्ही घराण्याचा मोठा अभिमान होता, परंतु परकीय सत्ताधाऱ्यांची केली जाणारी चाकरी त्यांच्या मनाला सारखी सळत होती. जिजाबाई एक आदर्श मुलगी आणि एक आदर्श पत्नी होत्या. मालोजीराव भोसले हे सरदार लखोजीराव जाधव यांच्या अधीनस्थ असल्याकारणाने लखोजीराव यांना यथोचित मानसन्मान देत नसत आणि या कारणास्तव दोन्ही परिवारांमध्ये तणाव वाढत चालला होता. या तणावाचे रूपांतर पारिवारिक वैमनस्यात होऊन लखोजीचे पुत्र दत्तोजी आणि मालोजीचे पुत्र संभाजी यांना आपले प्राण गमवावे लागतात. अशा कठीण परिस्थितीमध्ये जिजाई आपल्या पतीशी एकनिष्ठ राहत माहेरशी कायमचे संबंध तोडून टाकतात. पुढे काही वर्षातच जिजाईंना पुत्रप्राप्ती होते. त्यांचे नाव संभाजी ठेवले जाते. त्यानंतर जिजाईंना आणखी चार अपत्य होतात, परंतु दुर्दैवाने ते मृत पावतात आणि अखेर संभाजीच्या जन्माच्या सात वर्षानंतर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवनेरी या किल्ल्यावर जिजाई आणखी एक पुत्राला जन्म देतात. शिवाई देवीच्या आशीर्वादाने प्राप्त झालेल्या पुत्राचे नाव शिवाजी असे ठेवले जाते. आज तो पुत्र शिवाजी, ज्यामध्ये माता जिजाई स्वराज्य प्राप्तीची प्रचंड इच्छाशक्ती निर्माण करतात, परस्त्रीला मातेसमान मानण्याचे संस्कार देतात, प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिस्तप्रज्ञ राहून संकटाचा धैर्याने सामना करण्याचा बळ प्रदान करतात. माता जिजाई आपल्या वीरपुत्रात हे सगळे गुण निर्माण करतात जे एका कुशल राजकर्त्यामध्ये आवश्यक आहेत. यथावकाश शिवाजीराजे चौदा वर्षाचे होताच शहाजीराजे पुणे प्रांताची जहागिरी त्यांच्यावर सोपवतात. पुणे त्या काळात अतिशय भीषण परिस्थितीतून जात होता. कित्येक वर्षापासून दुष्काळाचा सामना करत असलेले पुणे निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या चौफेर स्वारांमुळे उद्ध्वस्त झाला होता. इतक्या बिकट परिस्थितीत असलेले पुण्याची जहागिरी जिजाई आव्हानाच्या स्वरूपात स्वीकारतात. आपल्या कुशल मंत्रिमंडळासोबत त्या पुण्यात दाखल होतात. सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या समस्यांना मार्गी लावून त्या सर्वसामान्य जनमानसांमध्ये आपला विश्वास संपादित करतात. त्यामुळे पुणे सोडून परांगदा झालेले लोक पुन्हा परतू लागतात. पुण्यात लाल महालाची बांधणी करून त्या तेथून राजकारभाराचा गाडा हाकला सुरुवात करतात. अशा प्रकारे जिजाबाई पुण्याचा कायापालट घडवून आणतात. याच काळात जिजाबाई शिवाजीराजांना राजनीतीचे धडे देतात.
सदरेतील न्यायपीठावर पुत्र शिवाजीला आपल्यासोबत बसून सामान्य न्याय देण्याची शिकवण देतात आणि अपराधाला कठोर दंड देण्याची नीती शिकवतात. त्याने शिवाजीराजांच्या शस्त्र प्रशिक्षणावर विशेष लक्ष दिले. शहाजीराजांच्या गैरहजेरीवर त्यांनी कधीही पुत्राला शिवाजीला वडिलांची उणीव भासू दिली नाही. त्यांनी आणि शिवरायांच्या मनात स्वराज्याची ठिणगी पेटवली. आईच्या या असीम प्रेरणेने, ऊर्जेने उत्स्फूर्त झालेले शिवराय अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी पासूनच पराक्रमाचे नवे नवे विक्रम स्थापित करू लागतात. शिवरायांच्या सर्व सहकारी मावळ्यांवर माता जिजाई पुत्रांप्रमाणे प्रेम करत होती. या प्रेमळ स्वभावाने जिजाऊंनी बरेच मावळ्यांना शिवरायांच्या स्वराज्य मोहिमेचा भाग बनवला. कमी कालावधीत शिवराय तमाम मराठी मनावर अधिराज्य गाजू लागले. स्वराज्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना शिवराजे कुशलतापूर्वक करत होते. अर्थातच जिजाऊ शिवरायांच्या प्रत्येक डावपेचात महत्त्वपूर्वक भूमिका बजावत असे. मग तो कोंढाण्याचा पराक्रम असो व अफजल खानाचा वध, शाहिस्तेखानाची फजिती असो व पन्हाळ्याचा वेढा, प्रत्येक प्रसंगात माता जिजाऊ शिवरायांच्या ढाल बनून राहिल्या. शिवरायांच्या पत्नी सईबाई यांच्या मृत्यूनंतर जिजाऊंनी संभाजीराजांचा सांभाळ केला. माता जिजाऊ स्वराज्याच्या प्रत्येक मोहिमेवर बारकाईने नजर ठेवत असत. शिवराय मोहिमेत व्यस्त असताना त्या मोठ्या हिरहिरीने राज्यव्यवस्था पाहत असत. स्वराज्याचा संकल्प मनात जपून संपूर्ण आयुष्य स्वराज्य कार्यासाठी वेचणाऱ्या जिजाई या महान माता होत्या. सहा जून सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा झाला. हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. शिवराय स्वराज्याचे पहिले छत्रपती झाले आणि जिजाऊ स्वराज्याच्या राजमाता झाल्या. आता स्वराज्याचे स्वप्न पूर्ण झाले होते आणि आई जिजाऊंचे कार्य सुद्धा. राजाभिषेकच्या बाराव्या दिवशी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी जिजाऊंनी स्वराज्यात अखेरचा श्वास घेतला. माता जिजाऊंनी आपल्या अतुलनीय त्यागाने आणि समर्पणाने एका अनोख्या साम्राज्याचा पाया रचला. यामुळे स्वाभिमानी मराठ्यांना स्वराज्याची प्रेरणा मिळाली. माता जिजाऊ अवघ्या विश्वातील मातांसाठी आदर्श आहेत. त्यांच्या पवित्र स्मृतीला आपले शतशत नमन आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.